एक वर्षाच्या चिमुरड्याने गिळली व्हीक्सची डबी. मनमाडच्या पाणीवाडी भागातील घटना. डॉक्टरांनी वाचवला चिमुकल्याचा जीव. एक वर्षाच्या चिमुरड्याने विक्स डब्बी गिळल्याची घटना नाशिकच्या मनमाडजवळील पाणीवाडी येथील सागर काकड यांच्या घरी घडले आहे. काकड कुटुंब रात्री घरात जेवण करीत असताना त्यांच्या एक वर्षाचा मुलगा मल्हार याने विक्सची डबी गिळल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी ती तातडीने काढण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र ती आणखीनच आत घुसल्याने काकड कुटुंबियांनी मनमाडच्या देवकी चाइल्ड्स हॉस्पिटलमध्ये दाखल केले. काही वेळाच्या प्रयत्नानंतर डॉक्टर रवींद्र राजपूत, विजय राजपूत यांनी सक्तीचे प्रयत्न करून यशस्वीपणे घशात अडकलेली डबी बाहेर काढली आणि या एक वर्षाच्या मुलाला जीवदान दिले. यावेळी काकड कुटुंबियाने सुटकेचा निश्वास टाकला. या सर्व धावपळीत बाळ आणि त्याचे आईवडील फार घाबरलेले होते, मात्र डबी बाहेर निघाली असून बाळाची प्रकृती आता ठीक आहे. Awaaz N News Marathi, Manmad.